पहा शेतकरी मित्रांनो, पहा रोहीनं धिंगाणा केलेला आहे. शाळू बैलाला कडबासाठी पेरले होतं बैलाला, आता कडबा पण राहिलेला नाही. एवढी शालू खाल्लेली आहे साहेब रोहीनं. काय करावं शेतकरीनं, आता गांजा लावायची पाळी आली. पहा साहेब, हे पहा साहेब, खाल्लं बंद साहेब शाळू. आणि रात्रंदिवस काम करतो साहेब. आणि या टायमाला रोही हाणायला यावं लागतं साहेब. सगळं खाल्लं साहेब. पहा पहा साहेब, सगळं खाल्लं. काय पेरून फायदा आहे साहेब? एवढं खर्च करून, एवढा पैसा लावून काय फायदा आहे? काय करावं शेतकरी? आमचं शेतकऱ्याला इकावलं. बापा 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 बापा, सगळं खाल्लं रे, सगळं खाल्लं शाळू. काय पेराव? अरे बैल वखर पाळी 8 दिवस हाणायला गेलं साहेब वखर पाळी. आता काय घालू बैलाला? हे पाय साहेब, सगळं खाल्लं साहेब. आता बैलाला काय चारू साहेब? 8 दिवस याच्यामध्ये राब राब हुबेटे हाणलं साहेब वखर. बैलाला काय चारू साहेब आता? पा काय करावं आता? दिवसभर काम करावं लागतं साहेब आणि रात्री इकडं रोई हाणायला यावं लागते साहेब. काय तरी विचार करा शेतकऱ्यासाठी, काय तरी विचार करा. अरे अरे, आता शेतकरी मरणार एक दिवस. 100% शेतकरी आता आत्महत्या करण्यासाठी पर्याय नाही. आता काय करा शेतकरी? हे पा, सगळं खाल्लं साहेब. काय करावं पा. आणि अधिवेशनाला व्हिडिओ पाठवा. काय आहे रोही? हे काय रोहीची? हे सगळं खाल्लं. काय खारावं बैलाला रे? काय चारू बैलाला आता? 8 दिवस याच्यामध्ये वखर पाळी राब राबतो माझे बैल. आणि रोही आरामशीर बगर कामाचे रोही येऊन खाऊन जातात. आता काय उपयोग नाही साहेब. अरे रे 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 रे, काय नाही काय. अरे रे रे रे, कधी खाल्लं रे बाबा हो. रात्रभर इथं होतो मी काल. आता जेवून आलो, जेवून बी नाही आलो. बैल भानू काय करावं आता शेतकरी? अरे रे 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 रे, करा शिखा दे रे. अरे राम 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 राम. सेवालाल काही कस रे सेवालाल, ढोर पोसा क न पोसा रे, ये से खागे रे सेवालाल. अरे रे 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 रे. अरे रे, काही करगडा शेतकरी आब आत्महत्या करेशिवाय काही छे आप. जमीन आप शेती करेन पुरेनी रे, पुरेनी सेवा भाया शेती करेन पुरेनी. खागे रोदडा कुटागी रोदडी, रात दन मेहनत करन काही फायदो छेनी रे.